परंतु भाजपानं मैत्रीच्या नावाखाली आपलं बुद्धिचातुर्य वापरलं आणि प्रत्येक वेळी आमच्यातला एक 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 माणूस त्यांनी पराभूत केला. असताना जरी माझी भाषणं जहाल असली, समोरच्या माणसाला माझे शब्द बाणाप्रमाणे टोकदारपणे लागत असतील, पण माझ्या भाषेचा कधी दर्जा खालावत नाही. फक्त स्वतःचा स्वार्थ दिसतो. त्यामुळं अनेक वर्षांचे सहकारीसुद्धा तुटतायत की जोडले जातात ह्याची यांना पर्वा राहत नाही, कारण यांच्याकडे स्वार्थ आहे. आणि सकाळ संध्याकाळ त्यांच्या नावाचा जयघोष करता, याचा अर्थ तुमची पात्रता नाही. स्वतःची कुवत सिद्ध करणं, स्वतःची कुवत सिद्ध करा.
माझ्यासोबत शिवसेनेचे आमदार भास्करराव जाधव आहेत, ज्यांचं अधिवेशनातील भाषण असो का कुठलंही भाषण असो, ती एक मुलूक मैदानी तोप धडाडते असं त्यांचं भाषण असतं आणि अधिवेशनाच्या काळामध्ये त्यांचं आवर्जून भाषण ऐकण्यासाठी एक वेगळा प्रेक्षक वर्ग असतो. तेच भास्करराव माझ्यासोबत आहेत. स्वागत आहे तुमचं लेट्सअपमध्ये.
धन्यवाद.
पहिलाच प्रश्न तुम्हाला असा आहे की उलट तपासणी आता शिंदे गटाच्या आमदारांची सुरू झालेली आहे आणि त्यामध्ये ते उद्धव ठाकरेंवर आरोप करतात आणि महाविकास आघाडीतून आम्ही बाहेर पडणार होतो असं ते म्हणतात. तुम्हाला काय वाटतं यावर?
हे सगळं ढोंग आहे, खोटं आहे. मी पहिल्या दिवशी सांगितलं. ते काय म्हणतात की आमचं शिवसेना भाजपा म्हणून आमचं एकत्रित आम्ही निवडणूक लढवली होती, त्यामुळं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर जाणं आम्हाला मान्य नाही. अरे मग 2.5 वर्ष तुम्ही सत्तेमध्ये का राहिलात? तुम्ही मंत्रिपदाची शपथ का घेतलीत? तुम्ही त्यावेळेला पक्षप्रमुखांना जाहीरपणे का नाही सांगितलं की ठीक आहे, तुम्ही पक्षप्रमुख आहात, तुम्ही काय निर्णय घ्याल त्याला आम्ही काय म्हणजे हे करू विरोध करू शकत नाही, परंतु तुम्ही ज्यांच्याबरोबर मंत्रिमंडळामध्ये जात आहात त्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही शपथ घेणार नाही. हे जर त्यांनी धाडस दाखवलं असतं तर त्यांच्या म्हणण्यामध्ये तथ्य असतं. परंतु आता त्यांनी हे तर पाप केलेलंच आहे, विश्वासघात केलेलाच आहे आणि म्हणून टीका करायची किंवा दोष काढायचे म्हणून ते काढतात, त्यांच्या बोलण्याला अर्थ काही नाही.
भास्करराव जाधव साहेब, तुमची आता पूर्व विदर्भाच्या संपर्क नेतेपदी निवड झालेली आहे. तुम्हाला असं वाटतं का की विदर्भामध्ये शिवसेनेची वाढ होईल?
असं आहे की विदर्भामध्ये, विशेष करून पूर्व विदर्भामध्ये शिवसेनेला सुरुवातीपासूनच खूप मोठा जनाधार होता. शिवसेनेला आणि शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंना मानणारा प्रचंड वर्ग त्याही वेळेला होता आणि आजही होता. परंतु भाजपानं मैत्रीच्या नावाखाली आपलं बुद्धिचातुर्य वापरलं आणि प्रत्येक वेळी आमच्यातला एक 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 माणूस त्यांनी पराभूत केला. त्याचबरोबर काही माणसं त्यांनीच त्रास देऊन ती सोडून गेली आणि मग आता तुमचा इथला प्रमुख माणूस निघून गेलाय, तो तुमच्याबरोबर आता नाही आहे, म्हणून मग ही जागा आम्हाला द्या, आम्ही प्रयत्न करतो. असं करत करत भाजपानं या भागामध्ये आपली पकड निर्माण केली. आज भाजपापासून आम्ही दूर झालो आहे. मी तुम्हाला आज सांगतो 100% पूर्व विदर्भामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना चांगल्या प्रकारचं यश आपण मिळवून देणार म्हणजे देणार.
जाधव साहेब, हे अंतराचा तुम्ही मेळ कसं घालणार आहे? म्हणजे कोकणातले तुम्ही आहात आणि पूर्व विदर्भाचा भाग तुमच्याकडे आहे. अंतराचा एक प्रश्न आहे आणि दुसरा प्रश्न आहे, ठाकरे गटाला जे सोडून गेलेत, म्हणजे उद्धव साहेब ठाकरेंना जे सोडून गेले त्यांच्याशी संपर्क साधणार आहात का तुम्ही?
पहिली गोष्ट, तुम्ही अंतराचा प्रश्न म्हणता, हा खरंच अडचणीचा आहे. दुसरी गोष्ट, कोकणामधून कुठल्याही भागात महाराष्ट्रातल्या जायचं म्हटलं तर थोडंसं कनेक्टिव्हिटीची खूप मोठी अडचण येते. म्हणजे कसं पोचायचं, विमानाची सोय नाही, रेल्वे आणि अशी कनेक्टिव्हिटी काही फार नाही. त्यामुळं मुंबईत यायचं, नंतर फ्लाईटनी नागपूरला यायचं, नंतर गाडीनं कुठल्या कुठल्या भागात जायचं. पण ठीक आहे, आता जी पक्षानं जबाबदारी दिलेली आहे त्या अडचणी काय आहेत याचा विचार न करता त्या अडचणी आहेत त्याच्यातून मार्ग काढून आपण आपला पक्ष कसा वाढवू शकतो याच्यावर आपण अधिकचं लक्ष केंद्रित करण्याला सुरुवात केलेली आहे.
तुमच्यावर ही जबाबदारी दिली त्यामुळे एकूणच म्हणजे विदर्भावर तर नियंत्रण राहीलच, मात्र कुठेतरी गुहागरमध्ये दुर्लक्ष होऊन जागा कमी होतील असं तुम्हाला वाटतं का यामुळे?
नाही, गुहागर हा माझा मतदारसंघ आहे, दुर्लक्ष तिथं होण्याचं काही कारण नाही आहे, कारण माझ्या मतदारसंघावर माझी खूप चांगली पकड आहे, मला काही अडचणीचा कुठला मुद्दा नाही आहे. आणि आपण एका पक्षाचा नेता आहोत, आपण फक्त आपला मतदारसंघ सांभाळत राहणं हे थोडंसं नेता ह्या शब्दाला शोभा देणारं नाही आहे. त्यामुळं फक्त आणि फक्त मी माझा मतदारसंघ बघावा असं होऊन आणि नेता म्हणून मिरवावं यापेक्षा माझा मतदारसंघ सांभाळून मला पक्षाला अधिकच काय जर ताकद देता आली तर मी माझं ते भाग्य समजेन.
उद्धव ठाकरे साहेबांवर बरेचसे नेते हे करतात, वेळ देत नव्हते वगैरे वगैरे. ते मुख्यमंत्री असताना, आता मुख्यमंत्री नसताना त्यांच्यात काय फरक जाणवतो तुम्हाला?
असं आहे की मुळामध्ये त्यांनी सरळ साधा सोपा विचार केला. त्यांना काय मुख्यमंत्री व्हायचं कधीच त्यांच्या डोक्यात नव्हतं, कधी म्हणजे कधीच नव्हतं त्यांच्या डोक्यामध्ये. परंतु परिस्थितीच अशी निर्माण झाली आणि त्यांना मुख्यमंत्री व्हावं लागलं. त्याच्यामध्ये थोडासा त्यांचा सरळ साधा स्वभाव अडचणीचा ठरला हे मान्यच करायला हवं. त्यांनी काय केलं, स्वतःकडे कुठलीही खाती ठेवली नाहीत, तर ती खाती आपल्या सहकाऱ्यांना देऊन टाकली आणि त्यांना असं वाटलं की आपण पूर्णपणे विश्वास टाकला तर आपले सहकारी अधिक चांगल्या प्रकारे काम करतील. परंतु तसं होऊ शकलं नाही, घडू शकलं नाही. हा त्यांच्या एक आयुष्यातला अपघात होता. परंतु त्याही काळामध्ये जर तुम्ही बघितलं तर ते कोरोनाचं जे संकट होतं ना, त्या कोरोनाच्या संकटातून महाराष्ट्राला बाहेर काढण्याकरता मला असं वाटतं की नियतीनंच तेवढ्या काळापुरतं उद्धव साहेबांना मुख्यमंत्री केलं असावं.
नुकतीच आपण नागपूरमधली हॉस्पिटलमध्ये माणसांची दुर्दैवी झालेली म्हणजे मृत्यू झालेला मृत्यू, संभाजीनगर असेल, ठाणे असेल, कळवा असेल, जर आज कोरोनासारखं संकट नसताना 40-40 50-50 माणसं 2-2 4-4 दिवसामध्ये मरतायत, जर हे राज्यकर्ते त्या काळामध्ये असते तर महाराष्ट्राची काय परिस्थिती झाली असती याचा कुठेतरी नियतीने विचार केलेला होता. आणि म्हणून बाकी पक्षाचं नुकसान झालं ही गोष्ट खरी आहे, पण उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र त्यावेळेला वाचला हे मान्य करायला हवं.
तुमच्या भाषणं हे फार विशेष असतात आणि शिवसेनेची बाजू हे लावून धरत असतात. तुमचे शब्द हे बाणासारखे विरोधकांना टोचतात आणि ते अक्षरशः घायाळ होतात. तुम्ही तुमच्या भाषणामध्ये कधी नारायण राणे असतील, कधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची मिमिक्री करता, कधी प्रॅक्टिस करता का तुम्ही याची जाधव साहेब?
मी सांगू का, माझ्या घराण्याला कुठलीही राजकीय परंपरा नाही.
हा.
माझ्या आईच्या, माझ्या वडिलांच्या घराण्यामध्ये राजकारणामध्ये कोणीही नव्हता. मला ही वक्तृत्व ही कला कशी मिळाली ही सुद्धा मला माझं ग्रामदैवत शारदा देवीचीच ही कृपा आहे. खरं सांगायला गेलं तर मी काही फार प्रॅक्टिस वगैरे करतो, कोणाबद्दल काय बोलायचं आहे ठरवून काही नसतं.
त्या आवेशामध्ये.
उभा राहिल्यानंतर जे आवेशामध्ये समोर येईल ते. तुम्ही कधीही मला कागद घेऊन बोलताना माझ्या हातात कागद असतात, मी तयारी करतो, पण ते कागदातलं असतंच असं काही नाही आणि म्हणून ते उपजत झालं आहे. पण हे होत असताना जरी माझी भाषणं जहाल असली, समोरच्या माणसाला माझे शब्द बाणाप्रमाणे टोकदारपणे लागत असतील, पण माझ्या भाषेचा कधी दर्जा खालावत नाही. मी कधी अशी माझी फक्त असते एखाद दुसरं म्हणजे नारायण राणेसारख्याला बोलायचं बोलतो मग, किंवा त्याची ती मुलं आहेत त्यांना, पण माझ्या भाषेमध्ये शिवराळपणा नसतो. माझ्या भाषेमध्ये कधीही कोणाची बायका, मुलं, मुली यांचं किंवा त्या माणसाचं सुद्धा वैयक्तिक चारित्र्यहनन मी कधीच कोणाचं करत नाही. पण तरीसुद्धा देवाच्या कृपेनं मला अशी भाषा लाभली आहे की तुम्ही म्हणता त्या पद्धतीनं समोरचा माणूस घायाळ होतो आणि कदाचित हे माझं भांडवल असावं असं मला वाटतं.
तुम्ही एकदा रामदास कदम यांना बोलत असताना वारंवार बाम लाव्या बाम लाव्या असं तुम्ही बोलता, याची फार चर्चा होते. तुम्ही असं का म्हणता नेमकं त्यांना?
असं आहे की मी काय काय लोकांना असे शब्द मारतो ना, ते त्यांना आयुष्यभर पुरतात.
हा हा.
आता नारायण राणेंना मी बोललो, त्यांच्या मुलांना बोललो, रामदास कदमांना बामलाम्या बोललो, किंवा त्या तुमच्या ह्याच्या परभणीच्या बाजूचा कुठला आमदार तो,
बांगर, संतोष बांगर.
हा, त्याला मी ते अस्वल बोललो, किंवा बावनकुळे जेव्हा जास्तच आमच्या उद्धव साहेबांच्यावर बोलायला लागले तेव्हा त्यांना एका वेस्ट इंडिजच्या प्लेयरची मी उपमा दिली, किंवा एकनाथ शिंदेंची सुद्धा मी नक्कल केली.
हा.
हे सगळं ठरवून काय नव्हतं. म्हणजे एकनाथ शिंदेंची माझ्याकडून जी नक्कल झाली ते मी असं नंतर बघितलं, अरे बापरे, हे आपण कसं काय करू शकलो.
त्यामुळं होतं ही गोष्ट खरी आहे की नक्कल होते, मिमिक्री होते, ठरवून होतं असं काही नाही, पण ते जमतं चांगल्या प्रकारे, एवढं नक्की.
मध्यंतरी रामदास कदम आणि गजानन कीर्तिकर यांच्यात लोकसभेच्या जागेवरून वाद झाला, असं तुम्हाला वाटतं की या दोन्हीपैकी कोणीतरी तुमच्याकडे वापस येईल असं?
नाही, मुळामध्ये आता दोघेही तसे बादच झालेले आहेत, संपलेलेच आहेत खरं सांगायला गेलं तर. आणि यांना कोणी जर परत घेतलं तर त्याचा पक्षावर सकारात्मक परिणाम नाही होणार, नकारात्मक होईल. पण ही माणसं काय पात्रतेची आहेत, म्हणजे गजाभाऊ बोलले त्यांनी आपली लेवल नाही सोडली, परंतु रामदास कदमांनी त्यांच्या वैयक्तिक जीवनावर त्यांचे काय किती बायका आहेत वगैरे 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 वगैरे, हे काय तुम्ही आयुष्यभर एकत्र काम केलं आणि तुम्ही आपापल्या एकामेकाच्या सहकार्यावर असं बोलता आणि आता एकाच पक्षात आहात तुम्ही आणि उमेदवारी करता. अरे तुमच्याकडे काहीतरी कौशल्य असलं पाहिजे, तुमच्याकडे काहीतरी मांडणी असली पाहिजे. पण मी तुम्हाला सांगू का, गजाभाऊ कीर्तिकरांना सातत्याने 1990 सालापासून किंवा त्याच्या अगोदरपासून रामदास कदमांनी पराभूत करण्याचे केलेले अनेक प्रयत्न मला माहिती आहेत.
त्यातील एखादा प्रयत्न?
मला अनेक, मी सांगितलं ना, 1990 साली सुद्धा गजाभाऊ पडावेत याच्याकरता रामदास कदमांनी प्रयत्न केलेले होते, हे खरं आहे. आणि आमच्या कोकणामध्ये रामदास कदमांनी साधारणपणे अनेकांना पराभूत करायचा प्रयत्न केला आणि वरती माझ्यासारखा निष्ठावान कोण नाही म्हणून इतक्या जोरात सांगायचं की मी निष्ठावंत आहे, असा दुसरा निष्ठावंत कोणी नाही. त्यामुळं ही माणसं खरं सांगायला गेलं ना तर ही माणसं म्हणून म्हणण्याच्या योग्यतेची नाही आहेत. तुमचे मतभेद असू शकतात, तुमचे वाद असू शकतात, एखाद्या विषया म्हणजे मी माझं तत्त्व सांगतो, एखाद्या विषयाबद्दल तुमचे आणि माझे मतभेद होऊ शकतात, तो विषय सोडायचा, परंतु त्या माणसाला तोडायचा नाही. ही माझी पद्धत आहे, माझी स्वतःची. ठीक आहे, त्या विषयावर त्याची माझी मतं पटत नाही ना, तो विषय बाजूला सारू, तो त्याच्यापर्यंत लढेल, आपण आपल्या बाजूनं पर्यंत लढू, पण त्या माणसाला कधी तोडायचा नाही. ह्यांना फक्त स्वतःचा स्वार्थ दिसतो, त्यामुळं अनेक वर्षांचे सहकारीसुद्धा तुटतायत की जोडले जातात ह्याची यांना पर्वा राहत नाही, कारण ह्यांच्याकडे स्वार्थ आहे.
म्हणजे आता ना विधिमंडळाच्या परिसरात आम्ही पाहतो ना, त्यावेळेस ना हसत खेळत येतात, कधी खांद्यावर हात ठेवतात, तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतात, तुम्हीही त्यांच्याशी बोलता, नेमकं काय बोलतात ते आणि किंवा तुम्हाला फोन वगैरे असे येतात का यांचे?
कोण कोणाबरोबर?
हे शिंदे गटाचे जे आमदार आहेत ना, कधी तुम्हाला बोलतात हे ते <laughs> असं रामदास कदमाबद्दल मी विचारतो, त्यांचाही काही फोन वगैरे तुम्हाला काही?
आमदार, मला वाटलं रामदास कदम. नाही नाही नाही, तर तो माणूसच फार घाणेरडा माणूस आहे खरं सांगायला गेलं तर.
फार राग आहे तुम्हाला त्यांच्याबद्दल?
राग आहे म्हणण्यापेक्षा एवढं सगळं मिळाल्यानंतर आज उद्धव साहेबांना ज्या भाषेमध्ये हा माणूस बोलतो, शिवसेना सर्वांनीच सोडली, पण जी रामदास कदम भाषा वापरतात ती भाषा कोणी वापरलेली नाही. काय समजलं? अरे तुम्ही किती कृतज्ञ असणार, गेलात ना बाजूला, द्या सोडून विषय. त्या नारायण राणेंचं पण तसंच आहे.
तुम्ही आज त्या उद्धव साहेबांना सोडून 19 वर्षे झाली, 19 वर्षे तुम्ही सारखं त्यांच्याबद्दलच बोलणार कशा करता? आम्ही सुद्धा सोडली होती, आम्ही त्यांच्याबरोबर 15 वर्ष नव्हतो. 1-2 वेळा कधीतरी बोललो असेल, विषय सोडून टाकला, कधी पुन्हा बोललोच नाही. कशा करता, का बोलायचं? तुम्ही तर स्वतः अगदी फार मोठे स्वतःला समजता आणि सकाळ संध्याकाळ त्यांच्या नावाचा जयघोष करता, याचा अर्थ तुमची पात्रता नाही स्वतःची कुवत सिद्ध करणं. स्वतःची कुवत सिद्ध करा.
हे आमदार आता जेव्हा तुमच्याशी बोलतात तेव्हा असं ऑफ the record तुम्हाला असं काही बोलतात का, चुकी झाली आमच्याकडून वगैरे असं काही?
कसं असतं की राजकारणामध्ये किंवा नित्यनेमाच्या व्यवहारामध्ये एथिक्स पाळावे लागतात. ज्या खाजगी गोष्टी होतात त्या खाजगीच ठेवायला पाहिजेत. असं वाटतं का तुम्हाला की सगळे तिकडे जाऊन सुखी आहेत, आनंदी आहेत? असं वाटतं का तुम्हाला की पूर्वीच्या घरामध्ये त्यांना येऊ नये असं वाटत असेल?
तुम्हाला वाटतं का सर?
पण तरीसुद्धा ते आमच्याशी काय बोलतात हे आम्ही जाहीरपणे बोलणं आमच्या विश्वासार्हतेला धक्का लागण्यासारखं आहे, त्यामुळे ते बोलू शकत नाही.
ओके. भात शेतीमध्ये तुम्ही काम करता, राबता, असं वाटत नाही की कोणी आमदार काम करतायत. किती उत्पन्न निघतो साधारण जाधव साहेब त्या भात शेतीमध्ये?
भरपूर. माझं ती 40-50 माणसांचं कुटुंब आहे, त्याला संपूर्ण पुरून वर्षाचं वर्षाला पुढच्या वर्षापर्यंत ते धान्य बिन्य सगळं शिल्लक राहतं, भरपूर पिकतं.
यावर्षी काय किती अपेक्षित आहे?
काही नाही झालं, दबा कोकणामध्ये एक पिकी शेती आहे, त्यामुळे ते काढून झालंय. पुढच्या यंदा गेल्या वर्षाचं आहे ते यंदा खाऊ, यंदाचं आहे ते पुढच्या वर्षी खाऊ.
शेवटचे काही प्रश्न आहेत. 2024ला तुमच्या टार्गेटवर योगेश कदम असतील की नितेश राणे असतील?
कोण? दोघांनाही मी मोजत नाही, दोघांनाही मी मोजत नाही. माझ्या टार्गेटवर तिथून आमचा आमदार संजय कदम निवडून आणणं खेडदापोलीमध्ये हे माझं टार्गेट आहे, आणि कणकवलीला जे कोणी उद्धवसाहेब उमेदवार देतील त्याला निवडून आणणं, ह्या दोघंही माझ्या टार्गेटवर नाही.
अगदी शेवटचा प्रश्न, असं चर्चा होते की उद्धव ठाकरे यांच्याकडे लोकसभेसाठी मोठे चेहरे नाही आहेत, त्याच्यामुळे त्यांची इकडे तिकडे पाहापाय सुरू आहे सध्या. या आरोपाकडे कसं पाहता तुम्ही?
असं आहे की अशा पद्धतीनं एक एक काळ येत असतो की ज्या वेळेला एखाद्या दगडाला शेंदूर लावला की त्याचासुद्धा देव तयार होतो. आज शिवसेने उद्धव बाळासाहेब ठाकरेंची हीच परिस्थिती आहे, ते ज्याला शेंदूर लावतील त्याचा देव होईल.